हा कोणता प्रँक नाहीये, तर KDMCमध्ये हाफ पॅन्ट, टमरेल आणि टूथब्रश घेऊन या व्यक्तीनं टॉयलेट आंदोलन केलं. आंदोलन करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे मनोज वाघमारे. मनोज यांनी दिलेल्या माहितीनुसार कल्याण ईस्टमधील नेतिवली टेकडी परिसरातील महात्मा फुले नगरमध्ये राहणाऱ्या लोकांच्या तुलनेत पब्लिक टॉयलेट्स कमी आहेत आणि हे टॉयलेट्स 24 वर्षांपूर्वी बांधले होते, त्यामुळं ते वाईट अवस्थेमध्ये आहेत. 14 पैकी एकच टॉयलेट वापरण्याजोगं ठरलं असून तिथे लाईट नाहीयेत आणि युरिनल आणि दिव्यांगाचं टॉयलेटही बंद असल्यामुळं प्रचंड त्रास होत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. या प्रकरणी स्थानिकांकडून महापालिकेच्या सहाय्यक आयुक्तांकडे 11 सप्टेंबर रोजी पत्र देऊन दुरुस्तीची मागणीही करण्यात आली होती, पण त्याची दखल घेतली गेली नाही. म्हणूनच निषेध व्यक्त करण्यासाठी KDMCमध्ये मनोज वाघमारे हाफ पॅन्टवर टूथब्रश आणि टमरेल घेऊन पोहोचले आणि टॉयलेट आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी सुरक्षा रक्षक आणि मनोज वाघमारे यांच्यात गोंधळ उडाला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि स्थानिकांनीही मनोज वाघमारे यांना पाठिंबा दर्शवला. त्यामुळं या टॉयलेट आंदोलनामुळे KDMC प्रशासन काय ॲक्शन घेतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.